काय आजीबाई राहते तिकडं आणि कुठं चोर आलत?
हा, रात्री रूम रूमापासून गेलो जणू, रूमापासून गेलो.
आमच्या इकडं चोर सुटल्यात आणि अं, म्हातारी एकटी राहते तिकडं.
हा,
आता म्हाताऱ्याची खिडकी वाजवत्यात जाऊन.
एकटी
काय भेटणार आहे म्हाताऱ्या माणसाकडं?
माझे काय काय भेटणार आहे माझ्याजवळ?
काय भेटणार आहे? जाऊन खिडकी वाजवत्यात, तिला भीती दाखवत्यात.
हो.
आमच्या इथं रात्री आलं होतं चोर, ते दहा बारा जण. त्यांनी खिडकीतनं बांबू घातला आणि बांबूने अशी कडी उघडायला गेले. तेवढ्यात आमचा माणूस जागा झाला आणि त्यांनी बांबू पकडला.
हा, असं होय.
पकडला तर खिडकीतनं दिसले, दहा बारा जण होते.
बया, बारा जण होतो, बारा जण.
आणि मग ते खिडकीतनं असे, हा खिडकीतनं असे प- उसा लसणातनं निघून गेले ते ओरडल्यावर.
हा, पळाली. हा, तिकडून पोरं आले, बंदुकी टाकायला लागल, बंदुकी टाकत होती.
आणि मग तिथून इकडं, हा मग तिथून इकडं तुझ्या घरापाशी आले आणि तिथं आराडले
आरडली जोरात माझ्या.
आणि तिथं दरवाजा वाजवला ना, खिडकी वाजवली.
हा, खिडकी वाजवली.
आता म्हाताऱ्या माणसापाशी काय खिडकी वाजवून, हा काय भेटणार आहे म्हाताऱ्या माणसाजवळ?
बघा ना आता काय भेटणार आहे माझ्याजवळ.
उगाच म्हाताऱ्याला भीती दाखवतात. असल्या चोरांना धरून चपलीने हाणाव.
हो, पोलिसांनी.
हा
हा,
मग भुरटे आले चोर.
नाही तर काय, त्याचा बंदोबस्त कशी करायला ते अजिबात.
अ, कष्ट करून खावावा, काम करावा.
हो, खर्च करून.
लोकांच्या घरी कशाला चोऱ्या? लय चोऱ्या झाल्यात, आज पेपरला लय आलंय.
असं होय.
तिकडं नांदेड साईडला मशीन बिशीन चोरून नेल्यात.
बया, ध्यान ठेवलं बा दुसरं पाहिजे.
लय चोऱ्या झाल्यात. हा चालतंय, काळजी घे, ओरडू नको. रात्रीचं काय वाटलं तर मला फोन करा, तिथून आवाज द्या इथून.
हा, असं होय.
हा मी करतेच फोन.